Hello and welcome back to our YouTube channel.
So आज आहे सगळ्या बायकांचा फेवरेट दिवस म्हणजे Padwa आणि Diwali मधला माझा तरी फेवरेट दिवस आहे, कारण काय ह्या दिवशी आपल्याला नवऱ्याला ओवाळायला मिळतं आणि नवरा आपल्याला गिफ्ट देतो.
Gift gift पासून लक्षात आलंय की आम्हाला आता गिफ्ट घ्यायला जायचं आहे.
<laughs>
So that is one thing which is pending.
So बघू, गिफ्ट तर घेताच येईल, आज आलं तर उद्या.
हा, म्हणजे आज नाही तर उद्या. हां,
बट गिफ्ट not necessary की आज दिलंच पाहिजे किंवा गिफ्ट म्हणजे मिळालंच पाहिजे असं पण काही नाही आहे. It's just की आज ओवाळणी करायची असते नवऱ्याची आणि खूप स्पेशल दिवस असतो नवरा बायकोचा. आणि आमचा हा चौथा Padwa आहे. चौथा ना
येस, चौथा चौथा Padwa आहे.
तिसरा,
दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, चौथा.
चौथा चौथा Padwa आहे आज आमचा. आणि असेच आमचे आयुष्यभर Padwa सा साजरा होत राहावं हीच प्रार्थना आहे माझी देवाकडे. आणि तुमचा Padwa झाला का, तुमचा Padwa कसा झाला हे सुद्धा नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला पाडव्याला यावेळेस नवऱ्याने काय गिफ्ट दिलं ते सुद्धा सांगा.
अँड प्राची, तुम्ही बघू शकता की प्राचीने आज खूप एक युनिक साडी घातलेली आहे, खूप सुंदर दिसते. This is not traditional. And प्राचीने म्हणजे हा ट्रेंड सुरू केलेला आहे की म्हणजे दरवर्षी पाडव्याला ना ती ट्रेडिशनल नाही घालत आहे आणि एक अशी काय बोलतो Indo western Indo western look करते.
हा, थोडस Indo western look करते, कारण काय लास्ट टाइम मी फर्स्ट पाडव्याला नव्हता केला, नंतरच्या पाडव्याला सुद्धा I guess नव्हता केला.
तर
त्याच्यानंतर जेव्हा थर्ड वाला Padwa, लास्ट इयरचा Padwa जेव्हा केला तेव्हा तो लुक एकदम छान झालेला आणि सगळ्यांना खूप आवडला. आणि मला असं वाटतं की आपण फेस्टिवलमध्ये तर ट्रेडिशनल लुक करतोच, तर पाडव्याच्या दिवशी थोडासा इंडो वेस्टर्न लुक केला तर छान वाटतो, म्हणून मी ही वाली साडी घातली.
ऍक्च्युली
आणि तू बोलतोय ना ही युनिक साडी आहे, सो बरेच लोक बोलतील ही युनिक साडी नाहीये, ही इंस्टाग्राम वरती खूप कॉमन साडी आहे.
माझ्यासाठी पण मला तरी युनिक वाटली. तुम्ही बघितली असेल मे बी, पण मी नव्हती बघितली. माझ्यासाठी युनिक आहे. आणि प्राचीचा लुक कसा दिसतो तुम्हाला आता दिसेल. प्राची मस्त छान रेडी झाली आहे, बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा प्राचीचा साडीचा लुक आहे.
कसं दिसतंय?
हा ऍक्च्युली दिसताना दोन कलर मध्ये दिसतोय, ग्रीनिश गोल्डन.
थोडासा ग्रीनिश आणि गोल्डनिश दिसतोय ना.
येस,
खूप कॉमन आहे, तुला असं वाटतंय की नाही खूप कॉमन साडी, पण मला आवडलेली, मी कधीपासून घेऊन ठेवलेली आणि असं काही वेळच नव्हती की मी जेव्हा ही नेसू, बट फायनली आज म्हटलं की पाडव्याला नेसते.
छान दिसतंय. आणि त्यासोबत तुझे इयरिंग्स पण खूप छान दिसते.
Thank you. आता पटापट आपण बघूया आई रेडी झाल्यात का, तर त्या रेडी झाल्या असतील तर मग पाडव्याची तयारी सुद्धा करायला घेऊ.
आणि hello
क्या बात है.
hello hello
Hello.
Surprise ही रुको रुको रुको.
क्या बात है, मस्त है, बहुत सुंदर है. तुम्हारा ड्रेस पण मॅचिंग है.
हैप्पी Padwa.
मस्त है, बहुत सुंदर है.
अभी तक बुके नहीं दिया था, इसके लिए बच्चे के आने के पहले कंप्लेन नहीं करना चाहिए. हैप्पी Padwa.
मस्त है, बहुत सुंदर है. अब पकड़ू कैसे?
वो your task. ये ले, बैठो बैठो, और भी है.
बापरे, असे खरंच
और क्या है?
यस,
अच्छा खरवस.
तो फेवरेट है. बैठो.
ओके दाखव.
हाँ,
मस्त एकदम.
खूप सुंदर आहे. मी त्याला नेहमी बोलते, तू मला बुके देत नाही म्हणून.
तो बाद में बच्चों को कंप्लेन नहीं करना चाहिए ना, इसके लिए.
तर सूरज आणि मी आलेलो आहे माझं गिफ्ट घेण्यासाठी swarnaganga jewellers मध्ये.
काय घ्यायचं प्राची?
काय घेऊन देणार आहे तू?
बघू.
सो let's see आज सूरज मला काय घेऊन देणार आहे ते.
आवडतंय का? दाखव. परफेक्ट साइज में रहेगा ना और ये जब लुक परफेक्ट साइज में रहेगा ना, वो लुक कड़े वाला ही रहेगा. तो सिंगल कड़ा देखो.
छान आहे.
छान आहे.
इथे डॅड टू बी आणि मॉम टू बीचं फोटोशूट चालू आहे.
तुला
एक डॅड टू बी, एक पिंक, एक ब्लू आणि एक न्यूट्रल आहे.
कोई कोणी पण झालं तरी त्याला वाईट नाही वाटलं पाहिजे.
हा.
हे बघा मामा, बघा आमचा.
ती डोळे डोळे असतात.
आई कधी येणार बाळ?
वाट बघतोय बाळाची.
आपका.
येईल आता एक दोन दिवसात.
आलं पाहिजे आता दोन दिवसात.
आलं पाहिजे.
Wait some time.
पण काय
असं
एक मिनिट हा.
माहिती, मी जी तारीख सांगितली ती होते का काय माहिती.
तुम्ही जी तारीख सांगितली, मी सांगितली, मी तर दूर दूर पर्यंत नाही, माझी खूप लांब आहे.
दूर दूर पर्यंत नाही.
तुमची किंवा सुरतची येईल.
हा, एखाद्याच होऊ शकतं असं.
आता तसं झालं की कधी बाळ येते.
हो ना, कधी बाळ येते.
पिंक ब्लू असं आहे. पिंक म्हणजे मी फिमेल,
हा, अच्छा, ब्ल्यू म्हणजे जीजू.
ब्लू म्हणजे मयंक आणि ऑरेंज म्हणजे बेबी. तो जे असेल ते न्यूट्रल असं.
न्यूट्रल.
छान.
हम्म, बहुत सही.
तर आपला आता आरतीचा ताट रेडी आहे. आता पटकन ऑप्शन करून घेऊया. आणि प्र बऱ्याच वेळेला प्रत्येकाला प्रश्न पडतो की तुम्ही ऑप्शन करता तेव्हा पंत्या का लावता म्हणून. म्हणजे प्रत आधी आम्ही पंत्या लावायचो, जे आपण Diwali ला पंत्या लावतो ते आधी त्या लावायचो, पण ह्यावेळेस आम्ही ह्या चांदीच्या घेतल्यात. तर आमच्याकडे म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असू शकते. काही काही लोक निरांजन असतं त्यांनी ओवाळतात, पण आमच्या इथे अशी प्रथा आहे की आम्ही या पंत्यांनी ओवाळतो. सो पहिल्यांदा मातीच्या पंत्या होत्या, यावेळेस आम्ही चांदीच्या पंत्या घेतलेल्या आहेत. सो दोन पंत्या लागतात, सो दोन पंत्या ठेवलेल्या आहेत आणि आपलं ताट तर रेडी झालंय. आता फटाफट ओवाळणी करून घेऊया.
पप्पा, आज आई कशी दिसते?
ब्युटिफुल.
ब्युटिफुल.
<laughs>
जबरदस्ती सुनबाई हे करून घेते, बोलून घेते माझ्याकडं का
हॅपी हॅपी Padwa.
क्या
घेते
हॅपी Diwali बोल रही थी. ताट घेऊन.
जेवढ्याचं
इथे ठेव. हा, आता नमस्कार करू. एक मिनिट.
सुखी राहा. प्राची आता नाही विचारत दीदी कशी दिसते.
जीजू, दीदी कैसी दिख रही है?
ब्यूटीफुल.
इस बार मैं
Happy Padwa.
इस बार दो, नेक्स्ट टाइम तीन, नेक्स्ट टाइम तीन.
आया मैं भी खिलाता हूँ.
हाँ, मेरा स्पेशल.
नाही, खास दीदीसाठी आणले.
आता Diwali त भेटत नाही ना, स्पेशल बनवून आणलं त्याने काय.
नहीं, एक दिन पहले बोला था मैंने ये रखना.
हा, हा, हा.
आता बाळ अजून लाता मारेल दीदी.
हम्म.
गोड गोड खाते ना.
आवडीचं खायला मिळायला अजून लाता मारेल.
मस्त आहे.
कैसे है बे तू?
काय पडा आयुष्मान भव. याच्यासाठी छोटस छोटस
सुरजकडनं गिफ्ट, नाव घे.
आता हा, पप्पांची इच्छा तर नाव घे.
लगेच नाही येणार मला.
पाठ कर आणि मग
आज Diwali चा सर, Diwali ची
घालून पण दे ना.
घालून दे. आवडला?
खूप आवडला, मस्त आहे. Thank you.
happy Padwa.
Happy Padwa.
मस्त आहे.
मस्त आहे, छान दिसतंय, छान वाटतं. बघू इकडे.
भारतीय महिला.
Close up.
Close. खूप छान दिसतंय, मस्त.
मस्त आहे, खूप छान आहे.
पाडव्याची ओवाळणी करून आता आम्ही पनवेलला आलेलो आहे. सो पनवेलला यायची दोन कारणं होती. एक तर माझ्या जे ओळखीचे काका आहेत त्यांच्या त्यांच्या वाईफनी नवीन ब्युटी पार्लर टाकलेलं आहे. सो त्याचं ओपनिंग होतं, सो त्यासाठी सुद्धा यायचं होतं. आणि अजून आम्हाला इथे वडाळे तलावाच्या इथे खूप छान त्या लोकांनी डेकोरेशन केलेलं आहे, तिथे फोटोज काढायला सुद्धा जायचं होतं. सो सगळे वाट बघत होते. सो मी आता आलो आहे फटाफट आवरून घरचं. सो let's see कसं आहे त्यांचं ब्युटी पार्लर ते.
नमस्कार, या या या.
निखिल तुझे?
अरे मग आमचं पार्लर उघडलं फक्त लेडीज साठी. सगळ्या महिलांना आवर्जून आमंत्रण आहे, नक्की आमच्या पार्लरला व्हिजिट करा आणि नाव विसरू नका. आणि चाळीस टक्के डिस्काउंट पाहिजे असेल तर Supra_tales हा व्हिडिओ दाखवा.
तुमच्या काकी आहे.
Congratulation,
Thank you thank you
काका.
सो या काकींचा पार्लर आहे आणि तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे त्यांनी बनवलेलं आहे ते. आणि त्यांच्याकडे सगळ्या सर्व्हिसेस अवेलेबल आहे, फेशियल पासून ते हेअरस्टाईल पासून ते मेकअप पर्यंत. म्हणजे नवीन इनॉग्रेट झालेलं आहे म्हणून त्यांनी ऑफर सुद्धा ठेवलेला आहे. सो आपल्या सबस्क्रायबरला त्यांनी फॉर्टी पर्सेंट ऑफ देणार आहेत त्या, है ना काकू?
हो नक्की.
सो नक्की व्हिजिट करा. ज्या डिटेल्स आहेत, ॲड्रेस आहे, सगळ्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि त्यांच्याकडे सगळ्या सर्व्हिसेस आहेत. आणि त्यांनी मेकअप बघा किती छान केलेला आहे, त्याच्यावर बघा ते किती छान मेकअप पण करू शकतात.
ए फोडू नको. हा, असं कर. असं दाबून प्रेस करून केलं ना, प्रेस नको करू.
मस्त वाटतं ना इंटिरियर?
सावकाश सावकाश.
सॉरी, तू मला
तुला ढकला ढकली करून
हॅलो.
आज बघ मस्त वाटेल तुला बघायला.
खरंच छान.
खूपच छान वाटतंय.
वरती बघ ना, वरती पण खूप सुंदर वाटेल तुला बघायला.
फुल एस्थेटिक केलंय.
ना?
हा.
हा शब्द बाहेर पडला आत्ताशी.
जेनजीचा शब्द आहे ना, एस्थेटिक.
ती तिच्या मेवण्याने तर त्याचं- तिचं नाव एस्थेटिक का मी तेच म्हटलं, हेअरस्टाईलला आलं तर बुकेंचा उपयोग होईल माझ्या. बघ.
मस्त सेटअप केलाय काकू.
असं असं वरपासून असं खाली दाखव, मग छान वाटेल असं बघायला.
हा. हे हायड्रा फेशियलची मशीन आहे ना?
हो, हायड्राची एलईडी मास्क वाली मशीन आहे.
मस्त.
पेटवू कधी?
दाखवा.
लावू?
ही हिचा फक्त बोर्डचा डिझाईन आहे.
आणि काय करतो, फेशियल करतोय की काय?
आम्ही आता
आम्ही hydra facial.
Hydra फेशियलचं session चालू झालंय का?
काकू दाखवता.
नमस्कार, अभिनंदन.
हे बघ.
मुलांसाठी काय आहे का हो?
हा, मुलांना काही नाहीये.
मुलांना काही नाहीये.
फक्त पैसे.
पैसे भरायचे ना
हा.
हो, असू दे ना.
आताच घेतला.
ए, तू तुम
बर्थडे बर्थडे कोणी विश केलं होतं तुम्हाला? Happy birthday.
अरे फोटो काढायला जायचं मम्मी हिला.
मला पण जायचंय, रात्री येऊ आपण फोटो काढायला.
सही आहे.
रात्री असेल का ते लाईट बंद करतात.
ते प्रत्येक लाईटचं वेगवेगळं हे असतं का?
किती वाजता बंद करतील?
सही आहे.
स्किन नुसार आहे ना.
बारापर्यंत येऊ आपण.
म्हणजे जर पिगमेंटेड स्किन असेल तर त्याच्यावर वेगळा कलर जातो.
हम्म.
असं करेक्टर वाईज.
नाही त्या दिवशी कसं असतं?
नाही नाही आम्ही ड्रेस घालून
Happy birthday.
Mix व्हायला वेळ लागतो.
चला, बाय बाय करा सगळ्यांना.
बाय.
बाय बाय कर.
खाली अ, पेढा घे.
हो, घेतो. पाय पडलं.
जलवा दिखाना अपना मार्केट में.
आ, भावाचा आयफोन सेव्हन्टीन प्रो आलेला आहे.
Pro max.
Pro max आहे.
प्रो मॅक्स आहे. दोन दोन लाख रुपये दिलेले आहेत विथ इन्शुरन्स.
फाइव ट्वेल्व जीबी.
<laughs> मस्त है, लेकिन वर्थ है. अच्छा लगा मुझे.
बैटरी बैकअप भी अच्छा.
कितना टाइम चलता है?
फुल चलता है, दिन भर चलता है, कंटिन्यू फोन ऑन रहेगा तो.
सो आम्ही आलोय आता फोटोज काढायला. वडाळे तवा तलावाला येणार होतो, पण तिकडे जास्त गर्दी आहे म्हणून सुमित दादाने सांगितलं इथे काढा.
इथे जास्त छान.
छान आहे. आणि
एकदम साधं सिंपल.
स- अरे पण गर्दी नाही ना मेन, तर फोटोज येतील.
आणि आज थोडं लेट होतो ना, व्हिडिओ व्हिडिओ कसे व्हायले गाडी नाही काय नाही, कसे पण काढतो.
पनवेलमध्ये एम सी सी एस सोसायटीमध्ये खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे सगळीकडेच.
नहीं रहेगा तो
काय?
तेरा गाड़ी का दे रहा.